नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
गोतस्करी विरोधात खामगावात युवा हिंदू प्रतिष्ठानचा मोर्चा. खामगाव शहर व परिसरात होत असलेल्या गोतस्करी व गोहत्येला आळा घालण्याच्या मागणीसाठी युवा हिंदू प्रतिष्ठानच्या वतीनं विकमसी चौक येथून मोर्चा काढण्यात आला. मोर्चाला विकमसी चौक येथून सुरुवात करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गांवरून मार्गक्रमण करत मोर्चा उपविभागीय कार्यालयावर धडकला. राज्यात सन 2014 मध्ये गोहत्या बंदी कायदा लागू करण्यात आला आहे. तरी सुद्धा मागील 1-2 वर्षात शहर व तालुक्यांमधून गोवंशाची चोरी करून हत्या करण्यात येत आहे. सनातन हिंदू धर्मात गोमाता पूजनीय असल्याने हिंदू धर्मियांमध्ये रोष निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच गोतस्करी रोखणाऱ्या गोरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात टाकण्यात येते. हे सर्व गैरप्रकार त्वरित थांबवावे तसेच गोरक्षकांना संरक्षण मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. ही माहिती रोहित पगारिया, युवा हिंदू प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष, खामगाव यांनी दिली.
काय मागणी आहे तुमची? कशासाठी तुम्ही मोर्चा काढला? काय?
आज सकल हिंदू समाज युवा हिंदू प्रतिष्ठानकडून आज जे गौ तस्करी, गौ हत्या विरुद्ध निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा निषेध मोर्चा मुळात जे गौ तस्कर खुलेआम खामगाव तालुक्यात शहरात घुसून खुलेआम इंडिका इनोवा गाड्यांमध्ये गाईला कोंबून कोंबून भरून घेऊन जात आहे आणि त्यांची हत्या करत आहे, ते कुठेतरी थांबवावी. आणि खामगाव शहराच्या मध्य भागांमध्ये, मुस्लिम बहुल भागांमध्ये खुलेआम गौ कापली जाते, गौ माता कापली जात आहे, हे कुठेतरी थांबवावं. आणि गौरक्षक जर यांना अडवण्याचा प्रयत्न करतात तर त्या गौरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना MPDS अशा प्रकारच्या ऍक्ट मध्ये सुद्धा आतमध्ये टाकलं जाते. मागे गब्बू गुजरीवालवर सुद्धा ऍक्ट लावून त्याला 6 महिन्यापासून आतमध्ये सोडवण्याचं काम यांनी केलेलं आहे. तर हे कुठेतरी थांबवावं याच्याकरिता हा निषेध मोर्चा होता.
मागण्या पूर्ण झाल्यास काय करणार?
जर हे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये युवा हिंदू प्रतिष्ठान, सकल हिंदू समाज हा रस्त्यावर परत उतरेल आणि उपविभागीय अधिकारी कार्यालय याच्या समोर आमरण उपोषणवर बसेल.